नक्कीच, कारण या राज्यामध्ये अनेक समस्या आवासून असताना का प्यायला पाणी नाही, ग्रामीण भागात रस्ते नाहीत, दररोज शेतकरी मरतोय, असं असताना कर्ज घेऊन ADB बँकेकडनं कर्ज घेऊन आणि MSIDC महामंडळाने कर्ज घेऊन जवळजवळ 45,000 कोटी म्हणजे 40,000 कोटी रुपये MSIDC महामंडळ आणि 4,000 कोटी रुपये ADBने कर्ज घेऊन निविदा काढण्यात आला. जे सुस्थितीत रस्ते आहेत त्या रस्त्यांवरती कामं काढून एक 10-10, 12-12% वसुली करून एक खाजगी अधिकारी दीक्षित यांनी, MSIDCचे प्रमुख दीक्षित यांनी, व्यवस्थापक यांनी विनय फडणीस नावाचा एक अधिकारी नेमून, खाजगी माणूस नेमून 10-10, 12-12% प्रत्येक ठेकेदाराकडनं पैसे घेऊन पहिल्यांदा 50% ॲडव्हान्स घ्यायचे, मग उरलेले 50% काम मिळालं का त्याच्यानं त्याला कामाला ॲडव्हान्स दिले जातात 10% आणि त्याच्यातनं परत ते 5-6% घेतले जातात. अशा प्रकारचा खुलेआम कमीत कमी 5 ते 6 हजार कोटीचा भ्रष्टाचार केलेला आहे. या भ्रष्टाचाराला वाचा फोडण्यासाठी संदेश ढोणे गेल्या फेब्रुवारी महिन्यापासून पत्रव्यवहार करतात MSIDC महामंडळ ADBकडे, परंतु कुठल्याच पत्रव्यवहाराला ते साधं उत्तरही देत नाही. वेळोवेळी जाऊन भेटतात, माहिती मागवतात, माहितीही देत नाही. त्यामुळे या भ्रष्टाचाराला कुठेतरी ठोस वाचा फोडून या देशाचे पंतप्रधान आदरणीय नरेंद्र मोदीजी आहेत, देशाचे रस्ते विकास मंत्री आदरणीय नितीन गडकरी साहेब आहेत आणि राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेब आहेत. हे जसे भ्रष्टाचारांना लांब करतात तशा प्रकारे आजच्या आज हे विनय फडणीस कोण आहे आणि दीक्षित कोण आहेत यांना जेरबंद करून या भ्रष्टाचाराला वाचा फोडली पाहिजे. संदेश ढोणे यांनी अनेक उदाहरणं दिलेत का विनय फडणीसनी विधान भवनाच्या समोर एक नरिमन पॉईंटला ऑफिस घेतलेले, तिथे ठेकेदारांना बोलवून खुलेआम वसुली केली जाते. दररोज ऑफिसमध्ये येऊन तिथेही अधिकाऱ्यांकडनं ठेकेदाराला बोलवलं जाते, तिथेही दादागिरी केली जाते आणि जे सुस्थितीत रस्ते आहेत त्याच्यावर नाहक खर्च करण्याचं काम सुरू आहे. आणि आजकाल ट्रेंड आहे का परराज्यातील अनेक ठेकेदार या राज्यामध्ये घुसू पावतायत. उदाहरणच बघायचं झालं तर राज्याने मुंबई अहमदाबाद रोडचं जे काम केले परराज्यातील ठेकेदारांनी ते पाहावं का 60च्या किलोमीटरलाही 1 किलोमीटर गाडी जात नाही अशी दुरावस्था केलेली आहे. आणि याच लोकांना आज ठाणे पालघर जिल्ह्यामध्ये नव्हे तर महाराष्ट्राच्या विविध भागामध्ये मोठ्या प्रमाणात निविदा मॅनेज करून देण्याचं अधिकाऱ्यांकडनं काम सुरू आहे. अगदी एक रुपयाही काम न करता या लोकांना आमच्याकडे डहाणू जव्हार मोखाडा त्र्यंबक हा ADB बँकेकडनं रस्त्याचं निविदा झालेले, संगनमताने मॅनेज करून दिलेले. त्या ठेकेदाराला 21 कोटी रुपये जानेवारी महिन्यात दिलेत आणि बँक भरतं शासन आणि 1 रुपयाचंही काम ठेकेदारांनी आता काय केलेलं नाही. आमच्याकडे मनोरवाडा भिवंडी 37 कोटी रुपये त्या ठेकेदाराला ॲडव्हान्स दिला, 1 कोटी रुपयाचा किमान काम न करता. विविध प्रकारच्या समस्या आहेत. आमची मागणी आहे की सर्वोच्च न्यायालयाचे निवृत्त न्यायमूर्ती, SP रँकचे ऑफिसर, CBIचे ऑफिसर, त्याचबरोबर एक केंद्रीय दक्षता समिती असते त्या समितीचे अधिकारी, GSTचे कमिशनर रँकचा ऑफिसर आणि इन्कम टॅक्सचा कमिशनरचा ऑफिसर, या सर्वांची कमिटी नेमून का कशा प्रकारे पैसे दिले गेले, कशा प्रकारे त्या ठेकेदाराच्या अकाउंटमधून विड्रॉ करून कोणाच्या अकाउंटला दिले गेले, अनेक खाते उघडण्यात आली, बँक खाते बोगस उघडण्यात आली आणि व्हाईट पेमेंटही घेऊन त्याच्यानंतर मग ब्लॅक करण्यात आलं. या सर्व प्रकाराची चौकशी झाली पाहिजे. उद्या एखाद्या ठेकेदाराला ॲडव्हान्स पैसे दिले जातात मशिनरी घ्यायला, परंतु इथे मशिनरी नाही, अधिकाऱ्यांना दीक्षित सारख्या अधिकाऱ्याला परत देण्यासाठी पुन्हा ते पैसे विड्रॉ केले जातात, बोगस काढले जातात आणि हे सर्व कर्ज घेऊन काढला जातं. ही सगळ्यात वाईट गोष्ट आहे. तर या गोष्ट भ्रष्टाचाराला वाचा संदेशजी ढोणे यांनी आज फोडलेले. मला नक्कीच खात्री आहे का या राज्याचे मुख्यमंत्री महोदय देवेंद्रजी फडणवीस अत्यंत पारदर्शी कारभार करतात आणि ते शांततापूर्ण हे प्रकरण हँडल करून दीक्षित नावाचा अधिकारी जो MSRDCचा मेन आहे, का ज्यांनी शनिवारी सुट्टीच्या दिवशी निविदा ओपन केलेले आहेत, अनेक ठिकाणी 10-10 हजार कोटीला जो कंपनी कॅलिबर होते तिला 250 कोटीच्या कामाला डिस्क्वालिफाय केलेले आहे, असे विविध कांड केलेले त्यांनी. ते सर्व कांड उजेडात आणून या सर्वांना व बोगस निविदा ज्या झालेल्या आहेत त्या रद्द करतील याबाबत मला विश्वास आहे.
आज आपल्यासोबत जिजाऊ संघटनेच्याही मोठ्या प्रमाणात महिला आणि पुरुष या ठिकाणी पाठिंबा देत आहेत संदेश ढोणेंना, त्याबद्दल काय सांगाल?
जिजाऊ संघटनेची या कोकणच्या 5 जिल्ह्यामध्ये मोठी ताकदच आहे. आतापर्यंत तरी ताकद लावली नाही. संदेश ढोणेंच्या एका आवाहनाला आलेत. उद्याला मला वाटतं 2-5 हजार लोक तरी कमीत कमी येतील. वाढतच गेलं तर आणखीन 10,000 20,000 लोक होतील. कारण आपली एखादी सभा राहिली तरी पण 50-50 हजार लोक विदाऊट पैशाने येतात. आणि हा तर ज्वलंत प्रश्न आहे का शहापूर सारख्या तालुक्यामध्ये प्यायला पाणी नाही, आरोग्याची दुरावस्था आहे. मुंबई अहमदाबाद रोड बघितल्यानंतर पालघर जिल्ह्याला समस्या रोजची जाणवते. आज आपण बघायला गेलो तर कल्याण मुरबाड रस्ता जो चालू आहे 38% बिलो आहे केंद्र सरकारचा आणि इथे 5-5% अभावने 4.95 4.90% अभावने सगळ्या निविदा संगनमताने दिलेल्या आहेत. त्यामुळे ग्रामीण भागात आजच्या या आंदोलनाच्या पहिल्या दिवसानंतर उद्यापासून आणखीन जोर धरला जाईल याबाबत विश्वास आहे.
नमस्कार, मी संदेश ढोणे, बांधकाम आणि आरोग्य सभापती, जिल्हा परिषद पालघर. आज या महाराष्ट्रामध्ये आदिवासी विकास विभाग PWD व इतर नगरपालिका, इतर अनेक यंत्रणांच्या माध्यमातून इथे ब्रिज आणि रस्त्याची कामं हाती घेतली जातात. त्यावर हजारो करोड रुपयाचा खर्च होतो. परंतु काही वर्षापूर्वी काही अधिकारी व काही खाजगी व्यक्ती यांच्या संगनमताने या महाराष्ट्रामध्ये MSIDC नावाचं पायाभूत सुविधा विकास महामंडळ नावाचं महामंडळ स्थापन करण्यात आलं. हे महामंडळच माझ्या दृष्टीने तर भ्रष्टाचार करण्यासाठी फक्त स्थापन करण्यात आलेलं आहे. काही दिवसांपूर्वी, काही महिन्यांपूर्वी 150 कामांच्या निविदा या महामंडळाच्या अनुषंगाने प्रदर्शित करण्यात आल्या. या निविदा वाटप करत असताना करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झालेला आहे असा माझा थेट आरोप आहे. हा भ्रष्टाचार जेव्हा समोर आला तेव्हा ब्रिजेश दीक्षित जे याचे संचालक आहेत यांना व संबंधित अनेक अधिकाऱ्यांना भेटून मी ही समस्या सांगण्याचा प्रयत्न केला की ह्यामध्ये हे मर्जीतले आणि मुख्यतः बाहेर राज्यातील ठेकेदार हे नेमून याला करोडो रुपयाचा भ्रष्टाचार होतोय. परंतु या गेंड्याच्या कातडीच्या प्रशासनाने अजिबात दाद न घेतल्यामुळे मला हा अंतिम आमरण उपोषणाचा निर्णय घ्यावा लागला आहे. आणि ह्या आंदोलनासाठी जिजाऊ संघटनेचे संस्थापक निलेश सांबरे साहेब आणि जिजाऊ संघटनेचे सर्व दोन्ही जिल्ह्यातील, ठाणे आणि पालघर जिल्ह्यातील पदाधिकारी माझ्या पाठीशी ठामपणे उभे आहेत. जिजाऊ संघटनेचा आंदोलनाचा एक परंपरा आहे की जिल्हा बँकेचं आंदोलन असू दे, ठाणे जिल्हा बँकेमध्ये भरती आणि इतर प्रमोशनमध्ये करोडो रुपयाचा भ्रष्टाचार झाला होता. इथल्या प्रकल्पग्रस्तांसाठी जे करोडो प्रकल्पग्रस्त जे आहेत, जे मुंबईला पाणी पुरवठा करणारे जे प्रकल्प आहेत, याच्या विरोधात सांबरे साहेबांनी 6 दिवसाचं आमरण उपोषण केलं होतं. तत्कालीन मुख्यमंत्री यांनी स्वतः ते उपोषण सोडवलं होतं. असा एक आंदोलनाचा आणि यशस्वी आंदोलनाचा परंपरा असलेली जे जिजाऊ संघटना आहे ती माझ्या ठामपणे पाठीशी आहे. आणि हे आंदोलन व या आंदोलनातील ज्या माझ्या मागण्या आहेत, ज्या समस्या आहेत, त्या वेळीच जर प्रशासनाने त्याची दाद घेतली नाही तर हे आंदोलन अधिक तीव्र होण्याची शक्यता आहे आणि याची पूर्णतः जबाबदारी प्रशासनाची असेल. जोपर्यंत ह्या सगळ्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत हे आंदोलन अशाच पद्धतीने आमरण उपोषण सुरू राहील.
आपण आरोप लावतो त्या संदर्भात काय पुरावे आहेत आपल्याकडे?
ह्या निविदांमध्ये ज्या पद्धतीने सुट्टीच्या दिवसांमध्ये लिफाफे उघडणे, 3-3 4-4 8-8 मिनिटाच्या अंतरावर एक लिफाफा दोन लिफाफे उघडणे, त्याच्यानंतर ज्या कंपनीची कॅपॅसिटी 2,500-3 हजार करोड रुपये काम करण्याची आहे त्याला 250-200 कोटीचं पण काम अलाउड न करणं, त्यातून त्याला बाहेर करणं निविदेतून, अशा पद्धतीचे अनेक पुरावे माझ्याकडे कागदोपत्री आहेत. याबाबतची अधिकृत माहिती अनेक वेळा या कार्यालयांमध्ये मागितली. वेळोवेळी मी प्रत्यक्ष भेटी घेतल्यात, पुढे अपील केलंय, परंतु अशी कोणतीच माहिती मला या प्रशासनाकडून उपलब्ध झाली नाही. परंतु मी माझ्या सोर्सेसने सगळी माहिती मिळवलेली आहे. जर आज या आंदोलनाचा विचार करून जर प्रशासनाने मला न्याय दिला तर ठीक, नाहीतर पुढील माझी कारवाई हे आंदोलन तर तीव्र होईलच, परंतु न्यायालयीन लढण्याची सुद्धा माझी तयारी आहे.
आपले स्थानिक नगरसेवक असतील, आमदार असतील, आपण पत्रव्यवहार केला आणि तिथून काय रिप्लाय आले?
नाही, प्रशासन जोपर्यंत मी तेच सुरुवातीला म्हटलं की हे MSIDC हे विभागच भ्रष्टाचार करण्यासाठी झालेला आहे आणि याची दाद मला विश्वास आहे की पारदर्शक कारभार करणारे देवेंद्रजी आहेत या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री, हे निश्चित याची दाद घेतील. मी त्यांच्याकडेही दाद मागणारच आहे, परंतु या आंदोलनाचा दाद घेऊन ते याच्यावर कारवाई करतील.